हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवत आहे शिमला मिरचीची भाजी. तर ते इथे मी व्यवस्थित शिमला मिरची धुवून कापून घेतलेली आहे. कांदा कापलेला आहे, लसूण, जिरं हे तेलात फोडणी देण्यासाठी टाकले. तर ते छान लाल होईपर्यंत, गोल्डन ब्राऊन ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं. या प्रकारे नक्की बनवून बघा कशी लागते, खूप छान लागते भाजी. आम्ही या प्रकारे बनवतो. त्याच्यानंतर भरली भरली पण छान लागते भरवणी, पण मुलांना अशा प्रकारे आवडते, मग मी अशा प्रकारे बनवलेली आहे. तर इथं मी कांदा व्यवस्थित भाजून घेतला तेलामध्ये तळून. त्यानंतर शिमला मिरची टाकली, त्याच्यात मीठ टाकलं, ती व्यवस्थित हलवून घ्यायचं. शिमला मिरची छान अशी धुवून बारीक कापून घ्यायची. हे बघा, छान अशी मिक्स करून घ्यायची कांदा, तेल याच्या मीठ याच्यामध्ये. तर त्याच्यावर झाकण ठेवलं आणि ते काढले. आता तर बघा कलर चेंज झालेला आहे शिमला मिरचीचा, म्हणजे शिजण्या शिजायला लागली आता थोडी थोडी. तर तरी पण आपण अजून पाच मिनटं होऊ देणार आहे, त्याच्याशिवाय चांगले नाही लागत. तर इथं झाकण काढलेलं होतं आणि मग नंतर त्याच्यामध्ये मी लाल मिर्च पावडर आणि हळद, मी जास्त कुठले मसाले वापरत नाही, त्रास होतो त्यामुळे. मग इथे मी छान आता ते के टाकले आणि व्यवस्थित मिक्स करून घेतले. ते बघा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यातच आता शेंगदाण्याचा कूट टाकायचा कुटलेला, दोन चिमूट टाकलेला आहे मी. ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि छान त्याच्यातलं पाणी आहे ना ते आटू द्यायचं, खूप छान लागते. तर ही बघा किती छान दिसते आता, काय व्यवस्थित तेलामध्ये फ्राय झालेली आहे, दिसते पण किती छान आणि खायला पण छान आहे. ते बघा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. अशा प्रकारे बनवून बघा खूप छान होते. ते बघा व्यवस्थित हलवून घ्यायची, बघा बघा किती छान दिसते. आणि तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात हे नक्की सांगा कमेंट करून. ते बघा ते तेलामध्ये मिक्स करून घेतली व्यवस्थित, आणि तेल पूर्ण बाहेर निघाले आता त्याचं. अशा प्रकारे बनवायची, खूप छान होते. ते बघा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. तर बाय बाय.